रात्री 12 वाजता, म्हणजे जवळपास 12, 12:15 वाजता मालवणमध्ये एक गाडी पकडली गेली, ज्याच्यामध्ये पैसे सापडले. ती पोलिसांनीच पकडली गाडी आणि त्यांचा जो स्क्वॉड असतो त्या स्क्वॉडनी ती गाडी पकडली, पोलीस स्टेशनमध्ये आणली. 12, 12:15 वाजता साधारण ती घटना घडली आणि मी किंवा मला जेव्हा माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं तर मी जवळपास 1:15 वाजता इकडे आलो. तोपर्यंत कसलीच FIR झाली नव्हती, कसलाही पंचनामा झाला नव्हता. ते लोक सटकायच्या तयारीत होते, कारण का भारतीय जनता पक्षाचा एक उपाध्यक्ष बाबा परब सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, तो त्यांना सोडवायला आला होता. गाडीचं शूटिंग आपण सगळ्यांनी घेतलंच असेल. त्या गाडीला ना नंबर प्लेट आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे स्कार्फ आहेत. ज्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले त्याच्यामध्ये पैसे किती होते हे काय अजून ते काय पोलिसही सांगणार नाही अजूनपर्यंत कोणी तसं काही म्हणजे त्यांना विचारपूसही तशी केली नसेल, कारण का तक्रार करणाऱ्यावर तक्रार होते सिंधुदुर्गामध्ये. हे चित्र तुम्ही काही दिवसांपूर्वी बघितलं असेल. <clears throat> तर त्यांच्याकडे नंबर प्लेट नाही, गाडी कोणाची आहे काय माहीत नाही, कसली डिटेल कोणाला काय माहीत नाही. तो त्याला सोडवायला, त्या दोघांना सोडवायला आला होता. तोही व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो मी व्हिडिओ तुम्हाला काही वेळानंतर देणार आहे. मला पहिलं बघायचं आहे पोलीस काय कारवाई करते. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. जो पैसे ज्याच्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले तो भारतीय जनता पक्षाचा देवगडचा तालुका अध्यक्ष महेश नारकर, त्याच्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले. ते पोलिसांनी पकडले स्पेशल स्क्वॉडनी. आणि ती केस दाबण्यासाठी जो आला होता तो उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष मालवण, तो केस दाबायला आला होता. आणि कसं तरी त्या व्हिडिओमध्ये असंही आलं आहे की पैसे बाजूला करा, आरोपींना सोडून द्या, काय ठेवलं आहे वगैरे वगैरे. तुम्हाला ह्याच्यावरून कळलं असेल की काय चाललं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. जो मी आरोप करत होतो तो आज पोलिसांनीच सिद्ध करून दाखवला, पण त्याच्यावरती कसली ॲक्शन घेतलेली नाही. आज जवळपास आत्ता 3 तास होत आले किंवा 3 तास झालेही असतील, अजूनपर्यंत कसली FIR नाही. ते आरोपी आहेत का नाही हेही आम्हाला सांगत नाही, की त्यांच्यावर काय ॲक्शन घेणार आहेत की नाही तेही अजूनपर्यंत सांगत नाही. हा सगळा जो काय खेळ चालला आहे तो ताकदीचा चालला आहे, सत्तेचा चालला आहे. सत्तेचा पूर्ण गैरफायदा घेण्याचा प्रकार हा सगळा आहे. दबाव टाकण्याचा यंत्रणेवर हा सगळा प्रकार आहे. निवडणूक अधिकारी तुम्हाला मी दाखवले, तेही काय कारवाई करणार, ते साधी फिर्याद द्यायला तयार नाही. फिर्याद दिल्यानंतर FIR होते. पोलीस अधिकारी म्हणतात ते FIR देत नाही तर मी काय करू. अहवाल समितीकडे जाणार, त्याच्यानंतर ते पैसे आपल्याला कळतील नेमकी त्याच्यावरती काय भूमिका आहे. पण ही सगळी हा त्याच्यावर ढकलतोय, तो ह्याच्यावर ढकलतोय, ह्याच्यावर होणार काही नाही. हे सगळं दाबलं जाणार. आणि जसं मी परवा तक्रार केली आणि माझ्यावरच FIR झाली, कदाचित आज पण माझ्यावर FIR उद्यापर्यंत करतील. ह्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, दुसरं मी काय करणार.
Thank you sir.
Collar पकडली नाही, जे सोडवायला आले त्यांचीही कॉलर पकडली नाही किंवा त्यांनाही गालबोट लावला नाही. आणि जे पकडले गेले त्यांनाही आम्ही हात लावलेला नाही. पण हे जे मी म्हणत होतो, ह्यांना मस्ती बघा किती आहे. 10 वाजता प्रचार बंद झालेला आहे. आता ही गाडी जवळपास 12 वाजता पकडली आहे. ह्यांचे रोज पैसे वाटायचे कार्यक्रम हे जे होते, हे 1.5 लाख मी त्या दिवशीपासून सांगतोय, ह्या अगोदर किती वाटून आले होते ह्याचा अजूनपर्यंत हिशोब मिळणार नाही किंवा मिळालेला नाही. आणि जे राहिलेले 1.5 लाख रुपये आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असे आले की आता आम्ही सुटणारच आहोत, आमच्यावर कसलीच कारवाई होणार नाही. हे जे काय प्रकार चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. पण हे जर आज मी ह्या लोकांना, मी पोलिसांना पण सांगितलंय, आम्ही हलणार नाही. आम्हाला बघायचं आहे तुम्ही कसली केस आणि कुठल्या कलमांची केस लावता यांच्यावर. आणि तो जो गाडीवाला आहे ज्याच्या गाडीचा नंबर देखील नाही आहे, जो अशीच कोरी गाडी घेऊन आलाय, आता ती स्मगलिंगची गाडी आहे किंवा कुठून बाहेरून आणलेली आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले धंदे होतात, ड्रग्सचे होतात किंवा दारूचे होतात, आम्हाला माहीत नाही. गाडीला नंबर नाही, गाडीची ओळख नाही, आम्ही कसं समजायचं उद्या या गाडीला नंबर आला की ही तीच गाडी आहे? ही चोरीला वापरू जाऊ शकते, ड्रग्ससाठी वापरू जाऊ शकते, दारू डुप्लिकेट आणण्यासाठी वापरू जाऊ शकते. ही गाडी मी सांगितल्यानंतर जप्त झाली आहे, त्याच्या अगोदर ही जप्त झाली नव्हती. ती गाडी तिकडे पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी होती, कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही. जेव्हा आमचं लक्ष गेलं की गाडीवर नंबर प्लेट नाही, तेव्हा पोलिसांनी आतमध्ये येऊन इकडे ही गाडी लावली आहे. हे सगळे पत्रकार 2-3 इकडेच होते. मी जर एक जरी ह्याच्यातलं खोटं बोलत असेल तर हेही पत्रकार इकडे विटनेस आहेत, पुरावा म्हणून. ते कदाचित बोलतील किंवा बोलणार नाही मला माहीत नाही, पण मी यायच्या अगोदर पत्रकार पण इकडे होते. म्हणजे त्या दिवशीसारखं आमच्यावर आरोप नको की आम्ही मुद्दामून ही गाडी पकडून दिली आहे. माझ्या अगोदर ही गाडी इकडे आलेली आहे, पोलिसांनी पकडलेली आहे, पण कारवाई केली नाही, कारवाई करायची इच्छा नव्हती. हा जो माणूस त्यांना सोडवायला आला, उलटा पोलिसांना काय विचारतोय की तुम्ही काय म्हणून पकडली ही गाडी, त्यांना सोडा, पैसे काय ते बाजूला करा आणि ह्यांना जाऊ द्या. हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास करून मालवणमध्ये. मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही, मी यांना सोडणार नाही. हे निवडणूक मानत नाही, हे कुठलेही नियम कायदे मानत नाही. 10 वाजता प्रचार संपलाय, 12 वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे. त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या, इथे लोक आलेली आहेत, ते सगळे भारतीय जनता पक्षाचे आहेत. एक एक इकडचा जो काय पकडला गेला ना, प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. उघड पैसे वाटतायत, प्रचार संपलाय, उद्या मतदान आहे, तरी हे सगळे प्रकार चालू आहे. हे कळावे. आणि पोलिसांना पण मी सांगितलंय, मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार, जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही, आमचा एकही सैनिक इथून हटणार नाही. हे मी पोलिसांना सांगितलंय. परत थोड्या वेळाने पोलीस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी निलेश राणे बोलतोय. आज आत्ता रात्रीचे 1:19 झालेली आहेत. मी मालवण पोलीस स्टेशनला आहे. इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून. त्यांच्या गाडीमध्ये आता दीड काहीतरी लाख पकडला गेला आहे. 1.5 लाख, बरोबर ना रे? 1.5 लाख पकडला गेला आहे. हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले, भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी, त्याचं नाव बाबा परब, तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला. पोलीस मांडवलीला तयारसुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही. आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय. भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो, जो वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता. आता या गाडीवर कॅमेरा फिरवा. या गाडीला नंबर प्लेट नाही, ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर प्लेट. जा पुढे घ्या तुम्ही, माझी विनंती आहे. या गाडीला चारी बाजूनी कव्हर करा. तुम्ही जर बघितलं असेल, जो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला. या गाडीला ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे. आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर, आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा हा मागच्या त्या रस्त्याने हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता. जेव्हा त्याला कळलं की मी आलोय, हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे, त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळालेत, ज्या एनव्हलपमध्ये टाकून ते पैसे देणार होते. आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला. तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो. आता ह्या गाडीचा नंबर. अशा निवडणुका आम्ही लढवायच्या म्हणजे काय, वन साइड
कारवाई करायला उशीर झाला हे मी मान्य करतो, पण काय होणार का?
का झाला, का झाला, का झाला? माझ्यावर चोरीची केस टाकली पोलिसांनी. हा कसली चौकशी केली, कसला तपास केला होता आपण? जिथे पैसे सापडले गेले त्याला साधी चौकशीला बोलवलं नाही आपण.
आपण डायरेक्ट माझ्यावर FIR केलेली आहे.
सर, इलेक्शन कमिशनच्या जेव्हा आचारसंहिता असते सर, आम्हाला काही लिमिटेशन्स असतात सर. त्या अनुषंगाने आम्हाला जे आहे सर, मग त्या जेवढ्या आम्हाला का अधिकार आहे सर, आम्ही तेवढी कारवाई करणार.
मग आता लिमिटेशन आता नाही आहे. मग आता मला साहेब सांगा, FIR तुम्हीच केली ना, त्याच्यामध्ये निवडणूक आयोग कुठे नाला?
नाही, ह्याच्यामध्ये सर पंचनामा झाला.
निवडणूक आयोग म्हणतो आमचा याच्यामध्ये काही रोल नाही. विचारा निवडणूक आयोग, आरोना फोन करा, आरो काय म्हणतायत बघा. अच्छा, ते जे कोण आलेत ना निवडणूक आयोगातले, त्यांना विचारा भाई तुमचा काय रोल आहे याच्यामध्ये. ते
सर, ही जी आता गाडी पकडली आहे, पैसे मिळालेत ना, ही आगो तिकडनंच आपल्याला पंचनामा करून तिकडनंच आपण तेच कारवाई करणार.
अच्छा ठीक आहे.
तपास जो पुढचं जे आहे.
जेव्हा 4 दिवसापूर्वी जप्त केला माल, बरोबर आहे, <clears throat> ती अहवाल समिती काहीतरी असते निवडणूक आयोगाची, ते जे काय अहवाल आरोनी पाठवलं असेल किंवा त्या स्पेशल स्क्वॉडनी पाठवलं असेल, त्याची कॉपी कुठे आहे?
हो सर. हो सर. हो सर. बरोबर.
तो अहवाल कुठे आहे?
नाही, मला नाही समजलं.
तुम्ही म्हणता ना निवडणूक अधिकारी याच्यावरती पंचनामा का किंवा जे काही कारवाई करणार, माझ्या केसमध्ये जे FIR तुम्ही माझ्यावर केलात, म्हणजे मालवण पोलीस स्टेशननी केला, त्याच्यावरती आम्हाला सांगण्यात आलं की अहवाल जाणार आहे, जी अमाऊंट जप्त झाली त्याच्यावर.
हो सर. हो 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 हो. जी जी. हो सर.
हां, मग तो अहवाल कुठे आहे?
सर, ते मी ते सांगितलं सर ना की पोलिसांनी आचारसंहितेच्या काळामध्ये पोलिसांच्या नाही
तो तुमच्याकडे आला का? मग तुम्ही कारवाई का केली?
सर, पंचनामा झाल्यानंतर पंचनाम्यानंतर हे अधिकार इलेक्शन कमिशनचे आहेत सर.
नाही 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 आता नाही नाही आता नाही नाही मला एक सांगा, तुम्ही स्वतः सांगताय तुमच्याकडे अहवाल आला नाही, मग तुम्ही ॲज पोलीस डिपार्टमेंट माझ्यावर कारवाई केली?
नाही तो सर, हा दोन वेगवेगळे भाग आहेत सर.
हा, मी तेच म्हणतोय, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे.
हा दोन
हा दोन वेगवेगळा भाग आहे, तुम्ही त्यांच्यावर ढकलू नका.
नाही नाही, मी सर कोणावर ढकलत नाही सर.
एक्झॅक्टली नाही, आता तुम्ही बरोबर बोललात, हे दोन वेगवेगळे भाग आहेत.
ते पण सरकारी, ते सरकारी यंत्रणेत आहे सर, ते पण सरकारी यंत्रणेत आहेत, मी पण सरकारी त्याच यंत्रणेत आहे.
आता माझं ऐकून घ्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, त्यांच्याकडे अधिकारच नाहीत साहेब. माझं म्हणणं आहे त्यांच्याकडे अधिकार नाहीत. <clears throat> आता तुम्ही बरोबर बोललात, हे दोन वेगवेगळे सेपरेट आहेत, बरोबर आहे. आता पोलीस म्हणून आपण काय कारवाई करणार आहे ह्याच्यासाठी मी साहेब 2.5 तास थांबलोय, 3 तास झाले जवळपास.
हो
मला साहेब काय नाही, मी इकडेच राहणार. हे जेवढी तुमची प्रॉपर्टी आहे ना, ही तेवढी आमची पब्लिक सर्वंटची पण आहे.
सर.
ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मला इथून कोण काढू शकत नाही.
हो सर. नाही नाही सर, तसं मला म्हणायचंच नाही.
आणि मला ह्याच्यावरती आपण काय प्रोसिजर करताय ते सांगितल्याशिवाय मी जाणार नाही. अहो साहेब, आम्ही सरळ मार्गाने निवडणूक लढतोय, ही आमची चूक आहे का?
नाही सर, असं असं माझं मन
हा, आम्ही झोपत नाही, आम्ही कुठे ते सगळं तुम्हाला काय करायचं, आम्ही जगलो मगलो मेलो त्याच्याशी काय नाही, पण निवडणूक आम्ही कशी लढवायची सांगा ना. हे अहो दारूची बाटली आहे त्याच्यामध्ये, आणि तो निवडणूक अधिकारी काय सांगतोय मला, साहेब गाडीमध्ये आक्षेपार्ह काही नाहीये, गाडीला नंबर नाहीये.
सर, सगळी कारवाई होणार म्हणून सर तुम्हाला म्हणलं की यंत्रणा
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ऐकून माझं पूर्ण ऐकून घ्या. त्या गाडीमध्ये बीजेपीचा स्कार्फ आहे, ऐकून घ्या.
सर कारवाई होणार. मी ते सांगितलं सर, ही दारूची बाटली मिळाली आहे, स्कार्फ मिळाला आहे.
तुम्ही कारवाई होणार म्हणणार, मला माहिती आहे. तू घाबरे, तुला बोलायचं इकडे ये, इकडे नाही नाही ये.